सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य निष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग हात खाली करू शकता. जगद्गुरु जगदवंदनीय संत तुकाराम महाराज यांचा तीन चरणाचा अभंग आज मी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला आहे. अभंगाचा सरळ साधा सोपा भावार्थ जाणून घ्यायचा असेल, सुरुवातीच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, नाहीतरी गेला जन्म वाया. बघा, सांगतो म्हणजे उपदेशपर असा हा अभंग आज मी निवडलेला आहे. महाराज इथं आपल्याला उपदेश करतात, जीवनामध्ये आल्याच्या नंतर काय करायचे. सांगतो तुम्हाशी, तुम्ही काय करा, भजारे विठ्ठला, त्या भगवंताची भक्ती करा. आणि नाही जर ऐकलं, नाही भक्ती केली तर काय होणार याचे दुष्परिणाम त्यांनी सांगितले. नाही तरी गेला जन्म वाया, आपला हा जन्म वायाला जाणार. पुन्हा भक्ती करा आपण कधी करिता भरोवरी दुरावशी दुरी भवाची पुरी भावसी. आज भजू उद्या भजू असं जर भक्तीच्या मार्गाला लागशाल, आज भक्ती करू उद्या भक्ती करू, या भवनदीच्या पुरामध्ये वाहून जाणार आणि आपला हा जन्म सार्थकी होणार नाही. म्हणून त्यांनी सांगितलेले की इथं आल्याच्या नंतर भक्ती मार्गाला आज भजू उद्या भजू असं करून आपलं जीवन वायाला घालू नका, भक्ती मार्गाला लागा. आता लोक म्हणाले जेव्हा भक्ती मार्गाला लागायचे सांगितले, कसे लागायचे हे सुद्धा सांगा. त्यांनी सांगतात काही न लगे एक भावाची कारण, काही लागत नाही, फक्त मनातील खरा सात्विक भाव लागतो. दुसरं भगवंताला प्राप्त करण्यासाठी काहीही लागत नाही. हा झाला अभंगाचा सरळ साधा सोपा भावार्थ. विठ्ठल. उपस्थित सर्वांना प्रथमतः माझा रामकृष्ण हरी. कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी सुंदर असं नियोजन आपण सर्व गावकरी मंडळींनी मिळून केलेलं आहे, त्याबद्दल स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. छान. आज आम्हाला ज्यांनी इथं बोलवलंय, आजचे यजमान, आजचे सौजन्य गुरुमाऊली वारकरी सांप्रदायिक दिंडी यांच्याकडून आजची कीर्तनरूपी सेवा ठेवण्यात आलेली आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते. आणि ज्यांनी वेळोवेळी आमच्याशी संपर्क साधला, आमचे दिनेश भाऊ वाघमारे, वानखेडे ना, हां सॉरी, दिनेश भाऊ वानखेडे यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. सुंदर त्यांच्या घरी आम्ही जेवणसुद्धा केले, त्यांच्या पत्नीचे सुद्धा मनापासून धन्यवाद. ताईसाठी आणि संपूर्ण परिवारासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
आमच्याशी वेळोवेळी संपर्क साधणारे सुंदर असे तबलावादक सुद्धा इथं उपस्थित आहेत. हरिभक्तपरायण आमचे गुरुदास दादा, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवायचे, त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद मानते. कीर्तनरूपी सेवेला उपस्थित सुंदर असे मृदंगाचार्य तथा सर्व वारकरी मंडळी, गायनाचार्य सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते. आणि लाभलेली उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम ऑपरेटर दादासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. छान अशी साऊंड सिस्टीम त्यांनी लावलेली आहे. सुंदर असा सप्ताह सुद्धा चालू आहे. श्रीमद स्वामी परब्रह्म श्रीमद भागवत कथा सप्ताह सुद्धा श्रीमद भागवत कथा सुद्धा आपण सर्वजण श्रवण करत आहात आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते आणि आपल्या कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करते. विठ्ठल. आणि महत्त्वाचं म्हणजे सुंदर असं मंदिर सुद्धा इथं बांधलेलं आहे. आत गेल्याच्या नंतर एवढं सुंदर असं आनंद तिथं झाला आहे आम्हाला. आणि श्रीमद स्वामी परब्रह्म दत्तगिरी महाराज एकशे पंचेचाळीसवा पुण्यतिथी महोत्सव निमित्त सुंदर असं नियोजन केले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे सुद्धा बसलेले सुद्धा सुद्धा मनापासून धन्यवाद मानते आणि आपल्या कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करते. उपस्थित दोन्हीही कॅमेरामॅन दादा, आपलं चॅनलचं नाव काय?
Dattagir Guru Mauli.
Dattagir Guru Mauli. Live आहे का?
नाही.
रेकॉर्ड करते. अच्छा, त्यांचेसुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवायच्या. आणि दुसरे कॅमेरामॅन विशाल भाऊ शेळके, त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवायच्या. चोपदार सर्व वारकरी सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते आणि कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करते. बघा, अभंगाच्या प्रथम चरणाकडे जाण्याच्या आधी जीवनामध्ये आल्याच्या नंतर भक्ती करा हा विषय जवळपास प्रत्येकाने ऐकला असेल. प्रत्येकजण सांगतो भक्ती करा, प्रत्येकजण ऐकतो भक्ती करा, शास्त्र सांगते भक्ती करा, पण भक्ती करायच्या मार्गाला लागली तर नेमकं करावं कशा प्रकारे? भक्ती करावं तर संसार राहिला आणि संसार केला तर भक्ती राहिली. म्हणून मनुष्याला प्रत्येकाला एक प्रश्न पडतो, कोणता? हम्म, भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. इथं आल्याच्या नंतर प्रत्येकाला एक प्रश्न पडलेला आहे, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू. कारण भक्ती म्हणते चाल पुढे, भक्ती आपल्याला म्हणते पुढे चाल, एवढ्यामध्ये संसार आवाज देतो, संसार म्हणतो ये इकडे. आणि संसार सुद्धा आवाज देतो की मी इकडे आहे. भक्तीमध्ये तू पुढं चाल, संसार म्हणतो मी इकडे. मग मनुष्याला प्रश्न पडतो, हे करू का ते करू, सांगा मी काय करू. जेव्हा हा प्रश्न मनुष्याला पडतो तेव्हा महाराज म्हणतात इथं आल्याच्या नंतर आधी एक कार्य करा. कोणतं? ते म्हणजे अभंगाचं प्रथम चरण.
सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला.
नाही तारी गेला जन्मवाया, नाही तारी गेला जन्मवाया, करता बरवरी दुरावी दुरी, करता बरवरी दुरावी.
अभंगाच्या प्रथम चरणामध्ये महाराज म्हणतात काय करा इथं आल्याच्या नंतर, जेव्हा भक्ती करू का पोट भरू हा प्रश्न पडलेला आहे ना, एक कार्य करा. कोणतं? सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला नाही तरी गेला जन्म वाया. त्या भगवंताची भक्ती आपण करायला पाहिजे. आणि विषय असा झाला की भक्ती करण्यासाठी आपल्याला संसार सोडायची गरज पडणार नाही, कारण महाराजांनी ते सांगितले संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. आपल्याला सं-, भक्ती करताना संसार सोडायची गरज पडणार नाही. त्यांनी सांगतात इथं आल्याच्या नंतर संसारामध्ये राहा, राहायचं काही नाही, पण इथं आल्याच्या नंतर वेळोवेळा आपल्याला भगवंताची भक्ती करणं हे अनिवार्य आहे. आपल्याला जर आपल्या जीवनाचं सार्थक व्हावं असं वाटत असेल तर विठ्ठल विठ्ठल.
सर्वांनी आपापले हात वर उचलायचे, जोडा, पूर्ण हात वर करा, हा जोडा आणि मोठ्याने बोला रामकृष्ण हरी. हा चिरकून नाही म्हणायचे, प्रेमानं बोलायचे रामकृष्ण हरी. हा देवाला बोलवायचे का पळवायचे आपल्याला? हा मग प्रेमानं बोलायचे, बोला रामकृष्ण हरी, जय श्रीराम. हा हात खाली करा. बघा, कीर्तनरूपी सेवेला आपण सुरुवात केलेली आहे, पण तरी सुद्धा तुम्ही सर्वजण असे बसले तोंडावर बारा वाजून बसले, चेहऱ्यावर थोडासा आनंद ठेवा. कीर्तनरूपी सेवेचे काही नियम असतात. प्रथम नियम, पहिला नियम म्हणजे जेव्हा जेव्हा विठ्ठल विठ्ठल गजर होईल प्रत्येकाने टाळी वाजवायची आणि मुखातून विठ्ठल विठ्ठल म्हणायचे. कीर्तनाचा दुसरा नियम, जेव्हा जेव्हा मी तुम्हाला प्रश्न विचारेल तेव्हा तेव्हा माझ्या प्रश्नाची हो किंवा नाही दोन मध्ये मला उत्तरं द्यायची. आणि तिसरा नियम, तोंडावर बारा वाजून टेन्शन माझ्याकडे पाहायचं नाही, चेहऱ्यावर आनंद ठेवा आणि नंतर बघायचे. तुम्ही माझ्याकडे असं बघायला जसं का मी बाहेर ग्रहावरून प्राणी आलोय तुमच्या पुढे. हा चेहऱ्यावर आनंद ठेवा आणि कीर्तनरूपी सेवेचा सुद्धा आनंद घ्या. मी तुम्हाला सरळ सरळ कीर्तन सांगेल, अभंग सांगेल, मोकळी होईल, पण सांगून काही फायदा होणार नाही, कारण जोपर्यंत कशा प्रकारे श्रवण करावं हे कळणार नाही तोपर्यंत श्रवण करून फायदा होणार नाही. म्हणून सर्वांनी बोलण्याकडे लक्ष द्या. बघा, संतांनी सांगितले, सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठल, तुम्ही त्या भगवंताला भजा, भक्ती करा. पण भक्ती कशा प्रकारे करायची? आजकाल भक्ती कळते सर्वांना, वळत कुणालाही नाही. आता बोलतो ना विको कमी. आजकाल भक्ती कळते सर्वांना, कशी करावी कशी नाही, पण वळत कुणालाही नाही. माहीत सर्वांना नाही, पण करायचा कंटाळा आपल्याला येतो किंवा आपण लक्ष देत नाही. एक उदाहरण द्यायचं झालं, मला सांगा महिला वर्ग, तुम्ही एका मंदिरामध्ये गेले आणि मंदिर माझ्या जागेवर आहे आणि मंदिराचं गेट हे बाहेर आहे. आता मंदिरात मध्ये खूप गर्दी आहे, खूप गर्दी असल्याच्यानंतर मंदिरात डायरेक्ट दर्शनाला नंबर लागतो का? मग काय करावं लागतं? लाईनमध्ये लागावं लागतं. आता विचार करा, तुम्ही लाईनमध्ये लागले, मंदिर कुठे आहे? इथे, देव देव इथे आणि आपण गेट आहे बाहेर. म्हणजे आपल्या पायातली चप्पल आपल्याला कुठं काढून ठेवावं लागेल? गेटच्या बाहेर. आता समजा तुमची चप्पल समजा आहे हजार दीड हजार रुपयाची, कितीची? हजार हजाराची सोडा, पाचशेची. कितीची? हा, पाचशेची चप्पल आपण घातली. आता किती महागडी चप्पल म्हटलं तर देवाकडे घेऊन येता येते का? नाही, म्हणजे कुठं ठेवावं लागेल? बाहेर. तुम्ही चप्पल ठेवली बाहेर आणि मंदिरामध्ये आले दर्शन करण्याकरता आणि चप्पल आहे. आता इमानदारीने सांगायचे, आपण जेव्हा देवाकडे येतो तेव्हा आपलं लक्ष चपलीत राहतं का देवाकडे राहतं? शाबाश. अशा प्रकारे महत्वाचा देव का चप्पल? चप्पल.
देह देवा पुढे लक्ष जोड्याकडे, देवा पुढे हात जोडी करी, एका भक्ती करी, एका भक्ती करी, पडते मन बाहेरी बाहेरी, पडते मन बाहेरी बाहेरी,
एका भक्ती करी ओ, एका भक्ती करी ओ, एका भक्ती करी.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितले काय, हम्म ही का भक्ती खरी, ही का भक्ती खरी, पळते मन बाहेरी, देह देवा पुढे लक्ष जोड्यावरी. संत सांगतात ही का भक्ती खरी? अरे ही काय खरी भक्ती आहे का? पळते मन बाहेरी, देह तर देवाकडे, पण सगळं लक्ष हे चपलीमध्ये राहिलेलं आहे. पाचशे सहाशे रुपयाची चप्पल एकदा हरवल्याच्या नंतर आपण पुन्हा विकत घेऊ शकत नाही का? घेऊ शकतो, पण तरी सुद्धा आपलं त्या चपलीमध्ये एवढं लक्ष आहे. पण हा मनुष्य जन्म जो आपल्याला मिळालेला आहे, चौऱ्याऐंशी लाख योनीनंतर हा जन्म मिळालेला आहे. चौऱ्याऐंशी लाख योनींच्या नंतर, म्हणजे चप्पल मिळवणं सोपं आहे का? चौऱ्याऐंशी लाख योनीनंतर मनुष्य जन्म, चप्पल मिळवणं सोपं आहे, पण तरी सुद्धा कळतं सर्वांना, वळत कुणालाही नाही. म्हणून आपल्याला काय वाटतं, देवापेक्षा चप्पल, क्या बात आहे, तुमची नजर काढू वाटेल. विठ्ठल विठ्ठल. म्हणून अशा प्रकारे भक्ती करावी कशी ही कळते सर्वांना, पण वळत कुणालाही नाही. कारण आजकाल भक्ती म्हणजे सर्वांना मजाक वाटतंय, कुणीच याला सिरियस घेत नाही आहे. बऱ्याच भागामध्ये घेतात बरं का, पण काही भाग असे तिथं फक्त एज्युकेशनला महत्त्व दिलेलं आहे, तिथं भक्तीला जास्त महत्त्व दिलेलं नाही. आणि त्यामुळं असं आपल्या जीवनामध्ये आपण सुखी राहू शकत नाही. कारण संत म्हणतात सुख कुठे, तुका म्हणे त्या सुखा काय उणे राहे समाधान चित्ताची. ज्याच्या चित्तामध्ये समाधान आहे त्याच्याएवढं सुखी या जगामध्ये दुसरं कुणीही नाही. आणि जो व्यक्ती भक्ती मार्गाला लागत नाही तो व्यक्ती समाधानाने राहू शकत नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हणून महाराज म्हणतात इथं आल्याच्या नंतर एक कार्य आधी करा. कोणतं? सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्मवया. म्हणून इथं आल्याच्या नंतर तुम्ही आधी त्या भगवंताला भजा, आणि नाही भजलं तर काय होणार? हा चौऱ्याऐंशी लाख योनीनंतर जो मनुष्य जन्म आपल्याला मिळालाय तो पुन्हा आपला वया जाणार. म्हणून भगवंताची भक्ती सर्वांनी करायला पाहिजे. आता लोक म्हणाले ठीक आहे महाराज आम्ही भक्ती करतो, पण महाराज म्हणतात भक्ती करतो हा विषय जरी मुळात बरोबर असला तरी सुद्धा कधीपासून करायची? अभंगाचं दुसरं चरण.
करसी भरवारी दुरावी दुरी, करसी भरवारी दुरावी दुरी,
करसी भरवारी दुरावासी दुरी, करसी भरवारी दुरावासी दुरी,
करसी भरवारी तुरावी दुरी, करसी भरवारी तुरावी दुरी.
करसी भरवारी दुरावासी दुरी, करसी भरवारी दुरावासी दुरी.
भवाची पुरी वावील, भवाची पुरी वावील, भवाची पुरी वावील. करसी भरवारी तुरावी दुरी, करसी भरवारी तुरावी दुरी.
भवती पुरी पाहतील, भवती पुरी पाहतील, भवती पुरी पाहतील. हो हो करता भरवारी दुरावती दुरी, करता भरवारी.
अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात भक्ती करा, हा विषय जरी खरा असेल तुमचा जन्म वायाला जाणार नाही, म्हणून भक्ती मार्गाला लागा. आणि बरीच जण लागतात, पण कधीपासून लागायचे तर त्यांनी सांगितले करिता भरोवरी दुरावशी दुरी भवाची पुरी वहावशी. आज भजू उद्या भजू असं जर तुम्ही करशाल तर या भक्ती मार्गाला तुम्ही जाऊ शकत नाही. कारण आज भजू उद्या भजू असं केल्याच्या नंतर आपल्याला येथे तो नव्हे आठव काही, विसावा तो क्षण एक नाही, पडिलो आणि के प्रवाही हित तो काही दिसेची ना. इथं आल्याच्या नंतर भक्ती करतो म्हटलं तर मनुष्याला क्षणभरही विसावा मिळत नाही. कारण मनुष्याला वाटतं लहानपणी खेळण्यात झालं, मोठेपण थोडं तरुणपण हे पैसे कमावण्यात आणि लग्न करण्यात गेलं, आणि त्याच्या पुढचं हे जीवन आहे तेव्हा म्हातारपणी आपल्याला लक्षात येते की आपलं इथं कुणीही नाही. म्हणून संत सांगतात, हम्म, बालपणी होते माझे मन हे जाना, तरुणपणी संसारात गेले सैव ध्याना, गेले सैव ध्याना. वृद्धपण येतारी, वृद्धपण येतारी, जगती महान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे माझ ज्ञान. मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मजदान. मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान. म्हणून त्यांनी इथं म्हणतात, देवा बालपणी होते माझे मन हे अजम. लहानपणी काय करावं हे कुणालाही कळत नाही, लहानपणी खेळण्यात गेले. आणि तरुणपण, सध्या तरुणांना एवढं टेन्शन आहे की एवढं त्या युगामध्ये जेवढं तरुणांना टेन्शन आहे तेवढं कोणत्याच युगामध्ये नव्हतं. हे तरुणपण जे आहे सगळं संसारामध्ये जाते आणि म्हातारं झाल्याच्या नंतर मनुष्याला माहीत होतं की आपलं इथं कुणीही नाही, पण तोपर्यंत आपलं जीवन राहील का नाही हे सुद्धा कुणाला माहीत नाही. म्हणून म्हातारपणी भक्तीच्या मार्गाला लागतो असा विचार ज्याचा आहे तिथपर्यंत आपण टिकतो का नाही हे कुणाला माहीत नाही. कारण संत म्हणतात, नको नको रे मना गुंतू माया जाळ, काल आला जवळी, काल आला जवळी ग्रासावया, नको नको रे मना गुंतू माया जाळी. इथं काल आपल्याला खायला आलेला आहे म्हणून तो जवळ आलेला आहे म्हणून इथं माया जाळ गुंतत बसून फायदा नाही. म्हणून त्यांनी सांगितले भक्ती मार्गाला लागायचंय, पण कधी? जोपर्यंत युवा आहे लहानपणापासून भक्ती मार्गाला सर्वांनी लागायला पाहिजे. आता लहानपणापासून लेकरं भक्ती मार्गाला लागतील कधी? जेव्हा आपले मायबाप वर्ग त्यांना भक्ती मार्गाला लावायचं शिकवतील. तुम्ही बघा आजकाल मायबाप वर्ग लेकरांना शाळा शिकवतात पण भक्ती मार्गाला आणत नाही. का? कारण त्यांना वाटतंय की भक्ती म्हणजे काही नाही, सप्ताह म्हणजे एरवीच आहे, कीर्तन म्हणजे सहजच आहे. पण जेवढे काही एक्सपेरिमेंट आहेत, जर आपण आपले ग्रंथ आपण आपले पुराण वाचले तर आपल्याला लक्षात येईल की आपला जो मागचा जो काळ आहे तो किती विकसित होता आणि आपले ऋषी मुनी साधारण नुसते दाढीमिशी ठेवणारे नाही, किती जास्त विकसित होते. विठ्ठल विठ्ठल. आणि आपण आपल्या लेकरांना भक्ती मार्गाला लावत नाही आणि भक्ती मार्गाला न लागलेले व्यक्ती हे वाईट मार्गावर जातो, मग तो व्यसनाधीन होतो. मग मायबाप रडतात की देवा तू माझ्यासोबत काय केलं. नंतर संत म्हणतात वाहिला उद्वेग दुःखाची केवळ भोग नेते फळ संचिताची. आज आपली लेकरं वाईट मार्गावर जातात याचं कारण काय? तर त्यांनी सांगितले याचं कारण म्हणजे त्यांच्या समोर पोहोचत असलेले चुकीचे संस्कार. कारण आज लेकरू कुणासारखं पाहिलं पाहिजे म्हणतात, आपण म्हणतो श्रवण बाळासारखं पाहिजे. आज आपल्याला बाळ प्रभू श्रीरामासारखं पाहिजे, आज आपल्याला बाळ छत्रपती शिवरायांसारखं पाहिजे ज्यांची उद्या जयंती आहे. पण छत्रपती शिवराय घडले याचं कारण काय? तर म्हणतात जोपर्यंत मासाहेब जिजाऊ घडत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज घडू शकत नाहीत. म्हणून छत्रपती शिवराय घडले ही पुण्याई कुणाची तर सांगतात, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला,
हो.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, हो जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. हो तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले स्वराज्याचे, त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे.